नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. शिवसेना व युवासेनेच्या वतीने मोफत शासकीय योजना शिबिर. शिवसेना व युवासेना प्रभाग क्रमांक 38 रामबाग सिंडिकेट यांच्या वतीने परिसरातील नागरिकांसाठी विविध शासकीय योजना शिबिराचे आयोजन माजी नगरसेवक गणेश जाधव व माजी नगरसेविका वीणाताई जाधव यांच्या वतीने रामबाग येथे करण्यात आले होते. शिबिरामध्ये आयुष्यमान भारत आरोग्य कार्ड, महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना, आयुष्यमान भारत हेल्थ अकाउंट, घरेलू कामगार नोंदणी, बांधकाम कामगार मजूर नोंदणी इत्यादी योजनेचे अर्ज मोफत भरण्यात आले. 4 दिवसाच्या शिबिरामध्ये असंख्य नागरिकांनी तसेच महिलांनी अर्ज भरले. लवकरच त्यांना कार्ड मिळतील. माजी नगरसेवक गणेश जाधव, माजी नगरसेविका वीणाताई जाधव, युवा सेनेचे उपशहर प्रमुख श्रेयस जाधव, उपविभाग प्रमुख नरेंद्र नागरे, शाखा प्रमुख अभय कामल्य, उपशाखा प्रमुख महेंद्र चौधरी, दीपक तांबे, दीपक शिंपी, कीर्तेश धनावडे, अक्षय गाजरे, गणेश परदेशी, राहुल शिंदे इत्यादी उपस्थित होते. अर्ज भरण्यासाठी रवींद्र चौधरी यांनी सहकार्य केले.
शिबिर आपण रामबाग सिंडिकेट शाखेतर्फे आयोजक गणेश जाधव साहेब नगरसेवक यांच्या माध्यमातून आपण केलेलं आहे. त्याच्यात आयुष्मान भारत, आयुष्मान भारत हेल्थ कार्ड, वयोश्री योजना, घरेलू महिला मजूर नोंदणी, बांधकाम मजूर नोंदणी आणि विधवा पेन्शन अशा प्रकारच्या स्टेट गव्हर्नमेंट आणि सेंट्रल गव्हर्नमेंटच्या योजना आपण लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा कॅम्प लावलेला आहे. जवळजवळ 4 दिवसापासून हा कॅम्प चालू आहे. सगळे लोकांचा चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद आपल्याला मिळतोय. बऱ्याच योजना या फक्त पेपरवर होत्या, पण त्या लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी गणेश जाधव साहेबांनी हा एक चांगला उपक्रम राबवला. लोक आज सुट्टीचा दिवस आहे, त्यामुळे जास्तीत जास्त लोक येत आहेत. या माध्यमातून आपण मेन योजना जी आहे आयुष्मान भारत, जी 5 लाख रुपयाचा क्लेम हा महाराष्ट्र शासनाचा सुद्धा आहे आणि आयुष्मान भारत सेंट्रल गव्हर्नमेंट आणि महात्मा ज्योतिबा फुले स्टेट गव्हर्नमेंट असे 5-5 लाखाच्या दोन्ही क्लेमचा आपण एकत्र कार्ड आपण हे लोकांपर्यंत बनवून देत आहोत.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.